प्रसिद्ध अभिनेते राजा गोसावी यांच्या भावाची अवस्था वाईट. घरात पुराचं पाणी, कुणी चौकशी करायला नाही, नातेवाईकांनी फिरवली पाठ. लोकप्रिय हरहुन्नरी अभिनेते राजा गोसावी यांच्या लहान भावाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते राजा गोसावी हे अभिनय क्षेत्रातील हिरा होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत कित्येक हिट चित्रपटांमध्ये काम केलंय. त्यांनी एक काळ गाजवला, मात्र त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना वाईट दिवसांना सामोरं जावं लागतंय. ४ ऑगस्ट रोजी पुण्यात जोरदार पाऊस झाला होता. या पावसात अनेकांच्या घरात पाणी शिरलं. त्यात राजा गोसावी यांचे कनिष्ठ बंधू मुकुंद गोसावी आणि त्यांची पत्नी विद्या यांचंही घर होतं. पुण्यातील सिंहगड रोडवर विठ्ठलवाडी येथे असलेल्या त्यांच्या घरात 3 वेळा पाणी शिरलं. त्यामुळे त्यांचा संपूर्ण संसार उघड्यावर पडला. त्यानंतर त्यांना कुणाचीही मदत मिळाली नाही, ना कुणी विचारपूस केली. सरकारकडून त्यांना घराची कागदपत्र दिली आहेत, पण घराचा पत्ताच नाही आहे. याबद्दलची व्यथा त्यांनी एका मुलाखतीत सांगितली होती. त्या दिवसाबद्दल बोलताना मुकुंद म्हणाले, राजाभाऊ माझे वडील बंधू. त्यांनी मला रंगभूमीवर उभं केलं. त्यानंतर 45 वर्ष रंगभूमीवर काम केलं. आता त्याचंही फळ मिळतंय. 2200 रुपये मला पेन्शन मिळतं. अजून काहीच नाही. बायको या वयात लोकांचा स्वयंपाक करते, त्यातून 5-7 हजार रुपये मिळतात. त्यावर आमचा उदरनिर्वाह आहे. मीही काम करतो. यापूर्वी 2019 साली आमच्या घरात पहिल्यांदा पाणी शिरलं होतं. तेव्हा आम्ही झोपलेलो होतो. लाईट गेली, खाली गुडघ्यापर्यंत पाणी होतं. आम्हाला बाहेर पडायची संधी देखील मिळाली नव्हती. आम्ही फोन केला तर कुणी फोन उचलायला तयार नाही. आता जो पूर आला त्यात काल घरात चौथ्यांदा पाणी आलंय. ते पुढे म्हणाले, पाणी आल्यामुळे फ्रीज खराब झाला, वॉशिंग मशीन गेलं, सगळं फर्निचर फुगलं आणि आता हे सारखं होतं. त्यामुळे मी टेबल घेतला आणि खाण्याच्या सगळ्या वस्तू टेबलावर ठेवल्या. आता आमची पाण्यापासून जवळ आणि पाहुण्यांपासून लांब अशी अवस्था झाली आहे. पाहुणे कुणी यायला तयार नाहीत. आता एवढं पाणी येऊन गेलं, कुणी चौकशी करायला देखील आलं नाही. सगळीकडे पाणीच पाणी पाहत बसायचं. माझ्या मुलाला कावीळ झाली होती. 14 वर्ष झाली तो गेला. मुलाच्या समोर नटसम्राटाने प्राण सोडला, पण अभिनेत्याच्या समोर मुलं प्राण सोडतात तेव्हा काय होतं मला विचारा. नटसम्राटाच्या नाण्याची दुसरी बाजू मी आहे. मुकुंद दुःख व्यक्त करत म्हणाले, मला कुणाचाच आधार नाही आहे. म्हातारपणाची काठी परमेश्वराने हिसकावून घेतली, त्याला मी काय बोलू? यावर मुकुंद यांच्या पत्नी विद्या म्हणाल्या, हे 70 लोकांचं कुटुंब होतं. राजाभाऊ मला म्हणाले, आम्ही तुझ्या संसारात लुडबुड करणार नाही, तू सगळं सांभाळायचं. मग मी छोटी मोठी कामं केली. आता माझा कॅटरिंगचा व्यवसाय आहे. मी 7ला बाहेर जाते, 12ला येते. पुन्हा 4 ते 5 एक काम असतं. परमेश्वर आणि आपण कुणाला काही मागायचं नाही. आपल्या तत्वांमध्ये आहे. श्रीमंती आली तर माजायचं नाही, गरिबी आली तर लाजायचं नाही. सरकारकडून आम्हाला पूरग्रस्त म्हणून 1 BHK दिलाय. संपूर्ण कागदपत्र तयार आहेत, पण अजून किल्लीच ताब्यात दिलेली नाही. याला काय म्हणायचं? आपलं कर्म. मुकुंद यांनी अव्याहतपणे रंगभूमीची पूजा केली. पुण्यप्रभाव, एकच प्याला, लग्नाची बेडी, नवरा माझ्या मुठीत ग, नटसम्राट, अग्निपथ इत्यादी नाटकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
मुकुंद गोसावी अभिनेते राजा गोसावी यांचे कनिष्ठ बंधू आहेत. 2019 पासून या दाम्पत्याच्या घरात 3 वेळा पाणी शिरलं. पाण्यामुळे घराची अवस्था बिकट झाली असून प्रत्येक वेळी नव्याने संसार उभा करण्याचा त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. या पुरामुळे घरातील आवश्यक वस्तू आणि सामानाचं खूप मोठं नुकसान झालं, ज्यामुळे मुकुंद गोसावी आणि त्यांच्या पत्नी जीवनात अडचणींचा सामना करत आहेत.